हाय हॅलो सगळ्यांना, कशा सगळे मजेत ना? तर थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की आज काय स्पेशल व्हिडिओ आहे. तर आता मी निघालेली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी, बेस्ट फ्रेंडच्या घरी. तर बरेच दिवसापासून चाललं होतं की मी, आरती आणि मंजिरी आमच्या तिघींचं की family party करायची. तर त्याचा योग आज आला, वेळ वेळच नव्हता, म्हणजे ती पण बिझी, मी पण बिझी. पण ती मला म्हटली की नाही नाही आज करूनच टाकूया, खूप दिवस झाले. कारण आहे ना ती वॉशिंग मशीनची पार्टी देणार आहे, वॉशिंग मशीन घेतली ना म्हणून. तर त्याचीच पार्टी आहे, family party, तीन फॅमिल्यांची मिळून. तर आता मी निघालेली आहे मंजिरीच्या घरी, तिला जरा मदत करते स्वयंपाकात, कारण आता आरती, तिचे मिस्टर, तिचे दोन मुलं, आम म्हणजे आम्ही चौघं, आरतीची फॅमिली ते चौघं आणि मंजिरीची फॅमिली ते चौघं, म्हणजे असे बारा लोकांचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर तिला म्हणलं नको मी येते मदतीला. चला मग मी आवरून निघालेली आहे आता तिच्याकडे. तर बाकीचा व्हिडिओ आहे ना तिथं जाऊन कंटिन्यू करते. तर हे बघा मी मंजिरीच्या घरी आली, माझ्या आधी आरती आली. किती वाजता आली का आरती?
सहा वाजता.
हे किती वाजता आली सांग.
सहा वाजता आली. एकटीच आली का?
हा नाही नाही हे आले होते सोडवायला.
हां का. तर आता मंजिरी इथं काय चहा ठेवते आणि थांबा फ्रेंडचाच कॅमेरा, कांदा परतायचं काम आणि हे चिकन पिवळं शिजायला टाकले.
चाललंय काम.
मोठा गॅस कर की उकळून कर लवकर. हे खोबरं किसून ठेवले, इथं कोथिंबीर, बरीच तयारी केली मी यायच्या आधी, तयारी करून ठेवली मी यायच्या आधी.
त्याला सांग काय बनवतोय.
काय बनवते तू सांग, तू सांग इथं बघून सांग काय चाललंय आपलं, सांग बरं, सांग ना, सांग ना, सांग
पार्टी चालली, चिकन पार्टी.
काय करायचं शिवांश?
ना,
सांग ना व्हिडिओ मध्ये बोल ना, चिकन पार्टी चालली म्हणून.
सांग, बोल की.
एकदा चेक कर, मला स्वतः झालेलं आहे ते.
तर यांनी दोघींनी बरीच तयारी केली, मी थोडी लेट आले पाहुणे आल्यामुळं.
नाही या मग यायचं असेल तर या म्हटलं, यायचं असेल तर चिवला म्हणा आधी अभ्यास करा, होमवर्क करायला लावायची, लावायचं मग इथं.
मी बाहेरचं नाही खात.
तर बघा आरतीने छान भाजीला फोडणी दिली आणि फोडणी देता देता दोघी नुसत्या सारख्या भांडणं करतात.
आम्हाला करमत नाही भांडणं झाल्याशिवाय,
नुसत्या दोघींना नुसत्या भांडणं करतात, एकमेकाला टोमणे हाणतात. बघा
काही कामाची नाही
अशा सख्या मैत्रिणी आणि नुसते भांडत राहतात.
तरी कामाचं आहे.
सख्या मैत्रिणी नाही हो, आम्ही सावत्र
सख्या मैत्रिणी, <laughs> सावत्र मैत्रिणी. तुझं माझं पटाना, तुझ्या वाचून कटाना.
हे का तुझ्या वाचून करमना असं झालं.
हे सेम तसंच आहे हा.
हा
भांडणं करायची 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 आणि परत अजून फोन करत बसायचं.
तिच्या अंगावर पडल परत.
पोळ्या टाकू
टाक हळूहळू टाक.
हे कोथिंबीर बस का एवढे
हा मला याच्याला पण लागणार ना फ्रायला.
सुक्याला पण लागेल ना तुला.
हा तरी लय भारी आली.
हम्म
याला म्हणतो आणि काय म्हणते मला जमत नाही म्हणे तुला एवढं भारी.
बघू खाल्ल्याच्या नंतर, आताच कुठं आहे का नाही ग? खाल्ल्याच्या नंतर समजणार.
हम्म नाही तरी पण कळते ना, पण छान झाले म्हणून टेस्ट. नाही तर दिश काय दिश मला पैसे धंदा होईल ना.
स्मेल तर छान येते.
हे नाही नाही स्मेल छान येते स्मेल.
काय नाही, मी तुम्हाला बळजबरी पाजू घालन ते तरीला मस्त. हॉटेलला काय करतात त्या वहिनी साहेबला?
नको, उद्या उठायचंय तिला.
त्याच्यात नको घेऊ नाही तर माझ्या तो गणेश याचं भांडायला माझ्या.
ते ते काय बघते माझे व्हिडिओ.
काय सांगते तू?
अगं माझ्या ह्याच्यावर टाकले बघतात.
त्या मिरचीने मी पण ती मिरची वापरते बरोबर, ती मिरची छान होते, तरीले भारी होते.
काय खाली जेवायचंय वर मला साफसफाई नाही केली मी वरती.
ते तेल तेल म्हणते पाण्याचं घ्या, घेऊ का? बंद कर ग ते.
डबे घेऊन नाही ना पळवणार आम्हाला.
पण नाही ना, ते मिरचीमुळे आली वाटतं ना हो एवढी.
हा लाल तू जास्त तिखट टाकले. तर हे बघा या सगळ्यांनी चिकनची भाजी खायला, तरी पण तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या, पण आता टेस्ट कशी झाली ती खाल्ल्यावरच कळन.
मला घाबरून टाका तुम्ही अजून.
दिशो मला फसवा धंदा नाही व्हायला पाहिजे बरं का, टेस्ट छान झाली पाहिजे.
नाही नाही
हिनं आज खानदेशी भाजी केली, बघूया जरा कशी टेस्ट तिची.
आमचे साहेब तर खुश होणार आहे, त्यांना असे तरी बघितले का असं आवडतं जास्त नॉनव्हेजच्या भाजीला
हा ना. आता नेक्स्ट टाइम आमच्या घरी माशाला
माणसांना आवडतं अगं.
तर्री तर्री.
मासे मस्त फ्राय कर.
ए अंदाज घेऊन टाक मीठ, मी टाकले मागाशी, राहू दे आपण ते आता पण
तुम्ही ते टाकले का? याच्यात नाही टाकलं ना पण तू? हे एवढी तिखटच नाही झाली भाजी बघ.
ते कोथिंबीर घे आणि मीठ बघ.
नाही झाले.
अगं लय सांडता पोरं. आपण मग तरी चांगलं विचारते विचारते काय फिका फिका खाऊन त्या माणसाला पार हे करून टाकते.
मीठ घाललं ताटात,
ताटात नाही कोणी तर ठेवलंय साईडला मी.
भाताचं घे चल मुलाचं घे.
वॉश करून देऊ का?
करू का बंद?
भात बघ ग कसं झालं, वास येतोय का बघ बरं पहिला, म्हणजे त्याच्याकडे जायला बरं.
किती आहेत मावशी तुझ्याकडे कॅश? म्हणजे किती आहेत ठेवलेत, किती साठवले?
चाळीस.
चाळीस आहे ना? हा, मग ब्रँड न्यू भेटतोय की फोर्टीन प्लस घे की मग.
पप्पा देणार आहे
कोण
माझे
घेऊन?
माणसाने वडामध्ये काय पिसं
पेमेंट, माझे निम्मे त्यांचे निम्मे.
I आयफोन फोर्टीन प्लस घे की, चाळीस हजारातच येतोय.
नवीन बघ जरा काहीतरी, मला थोडे पैसे जाऊ दे.
एक पीस बरोबर वाढले ना मग.
नाही तर मग सॅमसंगचा घे.
नको सॅमसंग, पहिला मी त्यांना घेऊन टाकलंय सॅमसंग.
आम्ही त्याशी ए आम्ही त्याशी जवळ जेवायला गेलो बरं का, नॉनव्हेजची भाजी होती.
ए एक डाव दे सुवर्ण, एक डाव.
ऐक ना, एक एक डाव दिला. ऐक ना, तिथं एक त्या याच्या प्लेट होत्या युज अँड थ्रूच्या बरं का, या भाजीला त्या भाजीला आणि त्या हां
हम्म. जा ग वाढ आणू का भाजीचं?
पोरं सांडवते.
पोरांना बोलतो ना असं.
फोल्ड करा, फोल्ड करा, फोल्ड करा. नको नको, बसायपुरती ठेवा.
बाजू बस. हे दे ना चपाती दे दे चपाती भाकर दे. हम्म? भाकर का? थांब.
ये जेवायला.
या जेवाय.
भात द्या.
कोणाला? दादूला का?
दादूला
आणि दादू भात काय सोबत काढणार तू?
रस्सा चालेल ना? काय
देऊ का थोडासा रसा मग?
एवढा रस्सा दे मग त्याला.
बस का भात? काय माणूस हा ट्रेननी मस्त रिझर्वेशन करायचं मोकळं सगळं राहतात टॉयलेट बाथरूम.
हम्म, ट्रेन आहे. संध्याकाळी इथनं बसायचं पुण्याला, सकाळी जायचं आपलं डायरेक्ट.
इकडे बघा, झालं आता.
नाही घेते, नाही घेते.
एक धरा, किती वेळ धरता बघू देस मला.
कुठं नेऊन ठेवला हा महाराष्ट्र माझा? दोन मिनिटं राहिले, दोन मिनिटं राहिले.
हसू नको.
Happy birthday to you, happy birthday dear Aarti, happy birthday to you.
काय बिना केकचे. Happy.
Hi hello सगळ्यांना. तर कालचा आणि आजचा व्हिडिओ एकत्र करते कारण वेळच भेटला नाही मला एडिटिंग करायला. तर आता आम्ही आलो आरतीच्या बड्डेला. आता रात्री तुम्ही पाहिलंच की आरतीचा बड्डे होता, तिला बारा वाजता आम्ही विश केला आणि त्याच्यानंतर आम्ही आपल्या आपल्या घरी गेलो. मंजिरी तिथंच राहिली कारण ते तिचंच घर होतं. <laughs> आता आम्ही आलोय आरतीच्या घरी, आता तिचं बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे. तर काल होता नॉनव्हेजचा बेत आणि आज एकादशी आहे, त्याच्यामुळं आज आहे पावभाजीचा बेत. तर आत्ताच आम्ही सगळ्या भाज्या वगैरे चिरून कुकरला शिजायला लावल्यात आणि आरतीने आता मस्त आमच्यासाठी चहा बनवलाय बघा. आता बड्डे गर्ल नाही दाखवत, तिने का अजून आवरलं नाही, एकदम स्पेशल तयार झाली ना बड्डे गर्ल. मग मी तुम्हाला बड्डे गर्ल दाखवते आमची. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असेच कनेक्ट राहा. तिचा बड्डे होता दुसऱ्या दिवशी लगेचच, म्हणजे आठ तारखेला. तर आम्ही आरतीच्या घरी आलो, मग असे दाखवलं तसं पावभाजीचा बेत केला, केक कटिंग केलं, खूप खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. एकमेकांबद्दलच्या तक्रारी सांगितल्या, डान्स केला, मस्त पावभाजीचं जेवण एन्जॉय केलं. खरंच म्हणजे नाही का असं मैत्रिणींच्यात असं एन्जॉय केलं ना की खूप छान वाटतं आणि थोडासा रिलॅक्स पण भेटतो आणि म्हणजे नाही का असं माइंड फ्रेश होऊन जातं. तर असंच आमचं तिघींचं बॉन्डिंग खूप छान आहे. तर याचा पूर्ण व्हिडिओ आहे ना मी तुम्हाला दाखवेल उद्याच्या, म्हणजे उद्या अपलोड करेल मी. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा की लाईव्हमध्ये आम्ही काय एकमेकांच्या तक्रारी केल्या, एकमेकांनी काय सुधारलं पाहिजे ते सांगितलं नवऱ्यांबद्दल आणि खूप एन्जॉय म्हणजे काय असतं ना ते आमचा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेलच. तर ते सगळं पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येईल. तर कसा वाटला आमच्या मैत्रिणींचा बॉन्ड ते कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर बघा बच्चे कंपनी सगळे अगदी मनसोक्त जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर मस्त आम्ही डान्स वगैरे एन्जॉय केला. तर चला मग व्हिडिओ येथेच एंड करते. Tata, bye bye.